Three Cheersच्या खाऊन तर पहामध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. गणपती विशेष एपिसोड करतोय आपण आणि या निमित्ताने मी आले उषा केळकर आजींना भेटायला. उषा आजींचं वय तुम्ही अंदाज करा किती असेल? फक्त 86 वर्ष. आणि या 86व्या वर्षी त्यांचा उत्साह, पदार्थ करण्याची हातोटी आणि एकूण उत्साह हा फार अफाट आहे. तर त्याच उत्साहात आज त्यांनी आपल्यासाठी केली आहे घावन घाटलं. गेल्या 60 ते 70 वर्षापासून ते हे घावन घाटलं करतायत आणि त्याची चव ही अजिबात बदलली नाहीये. मला हा पदार्थ का करावा असं वाटला त्यांच्याबरोबर, की आपल्या खाऊन तर पहाची ही थीम जी आहे की आपल्या माणसांचे पदार्थ हे जपले जावेत, आज तेच काहीच साध्य होत आहे या निमित्ताने. जशा माझ्या आईची बटाट्याची भाजी करण्याची पद्धत कधी बदललीच नाही, तशी उषा आजींची हे घावन घाटलं करण्याची पद्धत कधीच बदललेली नाहीये. चव तीच, उत्साह तोच आणि खूप कष्ट या सगळ्यात आज त्या आपल्यासाठी घावन घाटलं करणार आहेत. सो आधी त्यांच्याकडनं आपण घावन घाटलं कसं करायचं ते बघूया आणि मग गप्पाही मारूया. पण हे करण्याआधी चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
आता घाटलं करायचं आहे ना, तर त्याची ही तयारी आहे. हे खोबरं आहे 2 वाट्या खरवडलेलं, 1 वाटी गूळ गच्च भरून आणि थोडीशी साखर, उगाच चमचा 2 चमचे.
अच्छा, ओके.
त्याच्यानंतर वेलदोडीची पुडे, अगदी आपल्याला साधारण कशी लागेल तेवढीच. ही जायफळाची पुडे थोडीशी, ही खसखस भाजून पूड केलेली आहे.
ओके.
आणि ही पिठी एवढ्यासाठी ठेवलेली आहे की ते फुटू नये म्हणून त्याला हे लावायचं असतं, पातळ करून लावायचं, पण ते खोबऱ्यात मिक्सरमधनं काढताना घातलं तरी चालतं.
अच्छा, ओके.
आता हा आपण गूळ विरघळून घेऊया.
अच्छा,
त्याच्यात तो विरघळत असताना त्याच्यात वेलदोड्याची पूड, जायफळाची पूड आणि खसखसीची पूड केलेली ती सगळं घालायचं. ते जरा उकळू द्यायचं आणि मग मिक्सरमधनं काढलेलं खोबरं त्याच्यात घालायचंय, ते चांगलं शिजू द्यायचंय.
ओके. ओके. ओके, आपण ते पहिलं करून घेऊया.
हो हो, ते अंदाजानेच आहे.
हे गुळाचं पाणी तयार झालेलं आहे.
हं.
आता त्याच्यात हे मिक्सरमधनं काढलेलं खोबरं घालायचंय.
अच्छा, त्याच्यात इतकं पातळ ठेवायचं ते.
हो.
अच्छा. नारळाचं दूध आपण जे घातलं ते आणि गुळाचं पाणी असं आपण एकत्र केलं.
झालं. गुळाचं पाणी हे सगळं एकत्र केलेलं आहे.
हो.
आता फक्त गॅसवर ठेवायचंय.
अच्छा.
हा, म्हणजे ते शिजायला पाहिजे.
ते याच्यात शिजवायचं.
हो. ही खसखसीची पूड आहे, ती आता त्याच्यात घालायची आहे. ही जायफळाची पूड आहे, ती त्याच्यात घातलेली आहे.
ठीक आहे.
ही वेलदोड्याची पूड आहे,
हं, हं.
तीही घातलेली आहे.
आणि हे शिजू द्यायचं आता.
हो. गुळगुळीत खोबरं करून घेतलं की छान निहार होतं, फुटत नाही, काही नाही. म्हणून असं करा.
निहार हा शब्द मी खूप दिवसांनी ऐकला.
हो का?
हो.
<laughs> झालेलं आहे. हे आता बंद करते मी. हे गार झालं की मग ह्याच्यात दूध घालायचं, म्हणजे फुटत नाही.
हं, हं. अच्छा, अच्छा.
मग आपल्याला जसं पाहिजे पातळ तितकं आपण दूध घालू शकतो.
ओके.
म्हणजे मग फुटायचा प्रश्न येत नाही.
अच्छा.
हा,
आणि मग?
आणि मग तोपर्यंत आपण ते गार होईस्तोवर आपण याचं पीठ भिजवून घेऊया, धिरड्याचं, घावनाचं.
ओके.
काही धिरडी म्हणा, घावन म्हणा, काही म्हणा.
हो. सो हे गार होऊ देऊया, गार करायला.
मग आता हे असं बाजूला हे हो बाजूला ठेवून घेऊया आता.
आणि मग गार झालं की दूध घालून घावनासोबत छान लागेल हे.
हो हो.
एक वाटी पीठ आपण घेतलं ना?
हो. आता भिजवूया. त्याच्यात थोडासा रवा घालायचा,
हं, हं.
म्हणजे धिरडं तुटत नाही.
अच्छा.
हां.
म्हणजे साधारण 1 ते 1.5 चमचा एवढ्याला
हो हो हो, 1 ते 1.5 चमचा.
साधारण असं पातळ पाहिजे का?
हो, पातळ करायचं.
आता मीठ घालूया. यात चवीप्रमाणे मीठ घाल.
मीठ. हां.
जाळी छान पडली आहे.
पण छोटी घालावी म्हणजे मग मोडायचा प्रश्न नाही.
हो.
आयुष्य.
अगदी थोडंसं जसं हवंय त्याप्रमाणे दूध घालायचं.
घालायचं हो.
ते इतकं पातळ हवं लागतं किंवा तुम्हाला जर अजून पातळ हवं असेल तरी पण करू शकता ना?
दूध घालू शकता.
पण पातळ हवं असेल तर याच्यात दूधच घालायचं.
हो हो, बघ हे काही घालायचं नाही.
आजी नमस्कार. मला खूप आनंद झाला तुम्ही माझ्या चॅनलमध्ये सहभागी झालात त्याबद्दल. स्वतः चव बघू आजी.
हो हो एकदम. आणि सांगा कसं झालंय ते.
हो हो, छान जाई पडली आहे.
जाळी पडते. हा.
हो, जाई किती छान पडली आहे. आणि शिवाय हे असं घाटलं, घावन एकदम मऊ लुसलुशीत झालंय आणि घाटल्याला गुळाची चव, नारळाचं दूध इतकं छान आहे आणि माफक गोड झालंय. मला असं वाटलं होतं गुळामुळे कदाचित ते जास्त गोड होईल की काय, पण नाही, अगदीच छान झालंय आणि खूप सुंदर लागतंय.
गोड.
खूप आवडलं मला हे. आणि मेन सगळ्यात महत्वाचं की एवढे वर्ष तुम्ही करताय त्याची चव आज मला घ्यायला मिळाली या निमित्ताने. सो मला स्वतःला खूप आनंद झाला या निमित्ताने. घावन घाटल्याच्या तुमच्या आठवणी काय आहेत?
आता गेले कित्येक वर्ष मी करतेच आहे आणि आमचं एकत्र कुटुंब असल्या कारणाने प्रमाण खूपच असे, पण त्या ह्याला सुना मदत खूप करत असत, त्यामुळे आपसुकच सगळं व्यवस्थित होत असे.
अच्छा. हो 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 हो.
आणि मग 2-2.5 किलो पिठी घ्यावी लागत असे, तेवढी त्याची तेवढी धिरडी घालावी लागत असत आणि 4-5 नारळाचं खरवडून घाटलं करावं लागत असे.
अच्छा. हम्म हम्म. अच्छा.
म्हणजे जवळजवळ एक 5-7 लिटरच्या पातेल्याच्या पेक्षा जास्त करावं लागत असे.
बर बर बर.
आणि आवडीने मुलं, सुना, नातवंड, माझा मोठा भाऊ आहे अजूनही,
अच्छा, ते किती वर्षाचे आहेत?
त्यांना 90 पुरी होतील. आणि
हो, म्हणजे तुम्ही 86 वर्षाचे आणि ते 90 वर्षाचे.
ते अजूनही माझं घावन घाटलं खाण्यासाठी म्हणून डायरीवरून इथे येतात.
बर बर. ही किती छान आठवण आहे की 90 वर्षाचे तुमचे भाऊ 86 वर्षाच्या बहिणीकडे गणपतीत घावन घाटलं खायला येतात.
घाटलं खाय.
ही किती छान आठवण आहे. म्हणजे या निमित्ताने किती छान गोष्टींना उजाळा मिळतोय.
आणि अजून काय सांगाल, तुम्हाला कोणते पदार्थ आवडतात किंवा कोकणात तुमचं घर आहे तुम्ही सांगितलं मला.
कुळथाचं पिठलं ते तर माहीत असेल सगळ्यांना.
हो हो हो.
मग ते कुळथाचं पीठ अर्थात आजकाल घरी कोणी करतच नाही, विकतच आणतात.
हो हो हो.
पण करताना त्याच्यात लसूण फोडणीत घालावा लागतो, तिखट मीठ, आणि आश्चर्याचं हे म्हणजे त्या पिठल्याची कधी गुठळी होत नाही.
हो हो. हो.
हे विशेष आहे खरं.
हो हो हो.
अर्थात ते भाजून घेत असतील म्हणून, अन्न दळत असतील म्हणून नसेल, पण त्याची गुठळी होत नाही आणि पिठलं छानच लागतं.
हो हो. हो हो. हो हो. दुसरं असं की गौरीला घावन घाटलं आपण तर केलंच, पण तुम्ही पडवळाची कढी पण करता ना, तर ते कशी करता?
हो, अगदी हो. हो. कढी आपण एरवी करतो तशीच करायची, पण आतमध्ये अगदी बारीक चिरून म्हणजे चोचवल्यासारखे पडवळ त्याच्यात घालायचा.
अच्छा. अच्छा.
ते फक्त गौरीला, सगळ्यांनाच आवडतं असं नाही, कारण बरीच जण म्हणतात काय घालताय त्याच्यात, पण आहे पद्धत ती करायची.
अच्छा. हो, म्हणजे किती छान छान टिप्स या निमित्ताने मिळत आहेत. कुळथाचं पारंपरिक पिठलं, पडवळाची कढी. अजून तुम्ही काही आठवण सांगाल का पदार्थांची, किंवा तुम्ही खूप वर्ष करत आलात त्याची?
श्रावण घेवड्याची भाजी आम्ही हरभऱ्याची डाळ म्हणजे वाटी डाळ घालून करतो.
श्रावण घेवड्याची भाजी, अरे वा.
म्हणजे श्रावण घेवडा बारीक चिरून घ्यायचा, एक शिट्टी काढून घ्यायची आणि डाळ वाटून घ्यायची, आणि जशी डाळ आपण परततो तसं ते दोन्ही परतायचं, घालायचं वाट्या डाळीसारखं.
अच्छा. अच्छा. अच्छा.
ती भाजी खूपच छान लागते.
बर बर बर.
म्हणजे डाळ जशी आपण नुसती खातो तशी ती सगळेजण खातात आवडीने.
ओके ओके. म्हणजे या निमित्ताने किती पारंपरिक गोष्टींना उजाळा मिळाला, मला फार आनंद होतोय. आणि शिवाय तुम्ही ही पाककृती जी करून दाखवली ती अतिशय छान होती. म्हणजे घावनाला जाळी इतकी छान पडली, नंतर जाळी पडत नाही, मग सोडा घालावा लागतो.
जाळी पडत नाही. हो.
तर मला काय आवडलं की जाळी इतकी छान पडली आणि छान मऊ लुसलुशीत असे घावन झाले आणि छोट्या छोट्या टिप्समुळे तुमच्या खूपच मजा आली. Thank you so much आजी. मला स्वतःला खूप आनंद झालाय तुमच्याबरोबर हा एपिसोड करून.
आभारी. मला सुद्धा आनंद झाला, कारण हे पहिलीच
हो, पहिलीच वेळ आहे आजींची आणि त्याच्यामुळे ते कसं होईल याची उत्सुकता आजींनाही होती आणि मलाही होती.
उत्सुकता म्हणण्यापेक्षा टेन्शन जास्त
पण तुम्हाला टेन्शन आलं का करताना? नाही ना आलं?
करताना यायला, पण आधी टेन्शनच होतं खरं.
हो हो, कारण तुमचा हा पहिल्यांदाच प्रयत्न होता.
पहिल्यांदाच आहे.
सो हेच तर आपलं वैशिष्ट्य आहे जे की तुमच्यासारख्या जे परंपरागत लोक करत आलेले आहेत त्यांचे पदार्थ असे व्हिडिओच्या माध्यमातून जपले जाणार आहेत. त्याच्यामुळे मला स्वतःला खूप आनंद होतोय. Thank you so much तुम्ही माझ्या चॅनलमध्ये सहभागी झालात त्याबद्दल. पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह, तोपर्यंत 3 cheers.
Thank you.